अरे मिलिंद, घरातल्या सगळ्या बेडशीट्स खूप जुन्या झाल्यात. आता गौरी गणपती येतील, मला वाटतं थोडंसं शॉपिंग केलं पाहिजे आपण.
ठीक आहे, हरकत नाही. आपण पुण्यातले प्रसिद्ध हरी गणेश साने यांच्या दुकानात जाऊ. त्यांचं दुकान पौड रोडला शिवतीर्थनगरजवळ आहे. त्या ठिकाणी आपल्याला खूप चांगली व्हरायटी बघायला मिळेल.
हो, नक्की जाऊया.
तिथे जाऊ आपण.
आज मी आले हरी गणेश साने यांच्या पौड रोडवरील दुकानात. बघूया इथे मला काय काय व्हरायटी बघायला मिळणार आहे.
हॅलो, welcome.
हॅलो, आज मला बेडशीट्स किंवा काय जरा व्हरायटी दाखवाल?
माझ्याकडे गौरी गणपतीनिमित्त आता भरपूर बेडशीटच्या व्हरायटी, कार्पेट, काश्मीरी कार्पेट, दरी, स्पेशल हँडमेड, भरपूर व्हरायटी तुम्हाला दाखवते मी.
हो चला.
ह्या सिंगल बेडशीट आहेत. एक बेडशीट आणि दोन पिलो कव्हरचा सेट आता सातशे रुपयाला डिस्काउंटमध्ये.
एक बेडशीट दोन पिलो कवर.
हा, ह्या असे पण मिळतात आपल्याकडे ब्लॉक प्रिंट, प्युअर कॉटन आहेत.
खूप छान आहेत ग डिझाईन.
हो, ह्या अशा पण येतात गोल्ड प्रिंटमध्ये. ही पण एक बेडशीट दोन पिलो कव्हरचा सेट आहे, गौरी गणपतीसाठी घेऊन जातात आपल्याकडून.
बर.
ह्या अशा पण मिळतात हँडलूम कॉटन.
हम्म.
ह्या पण छान क्वालिटी ह्याच्यामध्ये पण.
अच्छा, आणि या धुतल्यावर अजून सॉफ्ट होते.
हो, प्युअर कॉटन आहेत ना.
बर.
ही दोन बेडशीट आणि दोन पिलो कव्हरचा सेट आहे, टू प्लस टू.
अच्छा, हे दोन सिंगल बेडशीट.
हा, दोन सिंगल बेडशीट आहेत.
ओके, हे डबल बेडशीट आहे का?
हा हा बेडशीट मध्ये पण येतील.
ओके
हा सगळ्यात मोठा साईज आहे, किंग बेडशीट.
ओके, बघू बरं एखादी ओपन करून दाखवत.
दाखव, एकदम सॉफ्ट कापड
दणदणीत मोठी आहे ही बेडशीट, तुम्ही बघू शकता.
Super king size,
super king size आहे, म्हणजे तुमचा डबल बेड कितीही मोठा असला तरी मावणार आहे ही बेडशीट
स्प्रिंग मॅट्रेस असेल तरी मावते स्प्रिंग मॅट्रेस.
स्प्रिंग मॅट्रेसला. गुड. मला सांगा तुमच्याकडे गिफ्टिंग करायला काय काय आहे, म्हणजे आपल्याला कोणाला भेटी भेट द्यायची असेल वगैरे?
आहेत ना. खूप व्हरायटी आहेत आमच्याकडे गिफ्ट द्यायला द्यायसाठी पण. ह्या असे सिंगल दोहर येते गिफ्ट द्यायला, डबल दोहर पण आहे त्याच्यामध्ये.
हम्म. कॉटन आहे ना हे?
प्युअर कॉटन आहेत आणि मशीन वॉशेबल आहेत.
हो, आणि दोन्ही साईडनी यूज होतं.
हा, बोथ साइड यूज आहे. आणि हे
हम्म.
हे बघा, एकदम मोठा साईज आहे, एका माणसाला पुरतं हे.
आणि अगदी सॉफ्ट आहे बरं का हे,
हो,
खूप छान आहे हे आणि एकदम सॉफ्ट आहे.
प्युअर कॉटन आहेत मॅडम हे आणि मशीन वॉशेबल आहे, ऑल सीझन चालतात ह्या.
हो, आणि मला वाटतं लहानांपासून सिनियर सिटीजन पर्यंत सगळ्यांना हे सोयीचं आहे.
हो हो हो, सगळ्यांना वापर होते. हो,
फारच छान.
आणि गिफ्ट द्यायला असा पॅकिंग पण येईल तुम्हाला, द्यायला पण सोपं पडेल असं. एकदम छान क्वालिटी आहे.
बरोबर, हे बघा, आणि त्यांनी म्हटलं तसं दोन्ही साईडनी डिझाईन आहे.
हा, बोथ साइड यूज आहे ही.
खूप छान.
कपल गिफ्टिंग
कलर भरपूर आहेत, व्हरायटी भरपूर मिळते. सिंगल डबल डबल मध्ये पण येतं असं.
अच्छा,
हा, डबल मध्ये पण आहेत.
कोणाला किपल गिफ्ट द्यायचं असेल तर त्याच्यासाठी पण असं डबल मध्ये पण येतं, प्युअर
बर बर.
हे बघ,
कॉटन मध्ये ते पण.
हो, म्हणजे हे कपल गिफ्ट तर आहेच, तुम्हाला लग्नामध्ये कोणाला द्यायचं असेल वेडिंग गिफ्ट म्हणून तर हे अगदी मस्त चॉईस आहे हा.
एकदा उघडून बघायची का, एकदम मोठा साईज येतो हा.
हो,
एकदम मोठा साईज आहे हा.
आणि हे पण दोन्ही साईडने डिझाईन आहे,
हो हो, बोथ साइड यूज आहेत मॅडम हे आपण. हे बघा,
फारच छान,
ऑल सीझन चालणार मशीन वॉशेबल प्युअर कॉटन मधला.
मस्त मोठी साईज आहे हा. आणि परत म्हटलंच तसं दोन्ही साईडनी डिझाईन आहे, खूपच छान.
हा
अजून काय आहे वेडिंग गिफ्टसाठी? अजून काय आहे?
हे असं कपलसाठी हे पण येईल
अच्छा,
कपलला देण्यासाठी
कपलना देण्यासाठी.
आपण रग म्हणतो, ब्लँकेट म्हणतो ते.
ब्लँकेट आहे.
हा, हे पण सॉफ्ट वाटतंय ना एकदम.
हो, एकदम सॉफ्ट आहे आणि छान आहे.
अच्छा, खूप सॉफ्ट आहे बरं का हे.
हे बघ,
ओ राईट,
एकदम सुंदर आहे ही पण.
खूपच छान,
प्रीमियम रेंजमध्ये आहे.
खूपच छान. जनरल गिफ्ट झालं, त्याच्यानंतर कपल गिफ्ट झालं, लहान मुलांना देण्यासाठी काही आहे का स्पेसिफिक?
हो, लहान मुलांना देण्यासाठी पण आपल्याकडे आहे दोहर.
क्या बात आहे.
एकदम मलमलचं कापड एकदम सुंदर आहे, लहान बाळांसाठी खूप उपयोगी पडते हे पण. हे बघा तुम्ही, प्युअर कॉटन आहे.
हे पण प्युअर कॉटन मध्येच येतं.
हो,
हे बघ, एकदम छान क्वालिटी आहे.
खूपच छान आणि एकदम सॉफ्ट आहे हे, खूपच छान.
हो, सॉफ्ट आहे.
आणि प्रिंटही खूप सुरेख आहे, पॅकिंग पण सुंदर आहे.
हो,
किचनमध्ये ओट्यापाशी उभ्या राहतो त्यावेळेला काही काही वेळेला पाय घसरण्याची शक्यता असते, पाणी सांडलं असेल तर, तर त्याच्यासाठी काही आहे का तुमच्याकडे?
हो आहे ना आपल्याकडं कॉटन मध्ये रनर येतं किंवा असं आपल्याकडे वेल्वेट मध्ये पण रनर आहे. हे बघा, भरपूर व्हरायटी आहे त्याच्यामध्ये पण.
बर.
हे असं ग्लेजवालं वेल्वेट मध्ये पण येतं.
हम्म.
हे बघा, ही अँटी स्किड आहे आणि घसरत वगैरे अजिबात नाहीये.
अच्छा,
तुम्हाला कुठे पण वापर होऊ शकते याचा. गॅलरी टाकू शकताय तुम्ही, किचन जिथे टाकू शकताय. हा पण एक
बर,
आपल्याला जिथं स्पेस असेल तिथं आपण वापरू शकतो हे असं.
असा पण वापरू शकतो. हे बघा, एकदम सुंदर आहे आणि ह्याच्यामध्ये पण तुम्हाला कलर भेटतील.
अच्छा. आणि हे वॉशेबल आहेत का?
हो हो, वॉशेबल.
हो, मशीन वॉशेबल आहे आणि कॉटन मध्ये पण आहे तसे.
तो पण बघू, डिझाईन मला बघायचंय.
हो,
हे बघ,
वा, कुठेही घालू शकतो म्हणजे, बरोबर.
मल्टीपर्पज आपण कुठं पण घालू शकतो, म्हणजे असं कुठेही घालू शकतो. हे असं लाईट वेट जर कोणाला हवा असेल तर हे
हा हा,
आणि
असं प्युअर कॉटन मध्ये पण येऊ शकतं आपल्याकडं.
बर,
हा,
हे तर खूप छान.
हा एक प्रकार आहे असा.
हा पण येईल.
ओके,
हे तर एकदम सुंदर आहे, हाताने विणलेले आहे हे.
हो, हातमागावर केलेलं आहे.
हँडमेड आवडतं. हो, हातमागावर केलेलं आहे.
आता अजून दाखव मला गिफ्टिंगसाठी काय काय आहे ते.
तुम्हाला असं कॉटनमध्ये जर गिफ्ट देण्यासाठी कार्पेट वगैरे पाहिजे असेल तर लहानापासून ते मोठ्या साईजपर्यंत आमच्याकडे अवेलेबल आहे.
बर.
हे असं प्युअर कॉटनमध्ये कार्पेट येतं.
हम्म.
हे पाचशे रुपयाला असतं, पण आता सेलमध्ये फक्त साडेतीनशे रुपयाला भेटेल.
हे
अरे वा,
टीपॉयच्या खाली टाकू शकताय तुम्ही. हे पण कुठं पण वापरायला येतं.
कुठेही वापरता येतं, बरोबर.
हो हो आणि प्युअर कॉटन
आणि गिफ्टसाठी आणि आयडियल आहे, रेंज पण एकदम आपल्या आवाक्यात आहे.
आणि गिफ्ट द्यायला तुम्हाला असं पॅक पीस पण येईल, एकदम छान आहे.
ओके, हे बघा, गिफ्टिंगसाठी हे असंही आपण पॅक पीस देऊ शकतो.
लहान साईज आहे एकदम,
पॅकिंग पण छान आहे आणि प्रत्येकाचं.
मशीन
मशीन वॉशेबल आहेत आणि सगळं.
ओके.
त्याच्यामध्ये अजून एक मोठा साईज येतो पाच बाय सातमध्ये, हा पण प्युअर कॉटनमधलाच आहे.
हम्म.
हा पण सुंदर आहे.
हे पण मशीन वॉश आहे.
हां,
हो हो हे पण मशीन वॉशेबल
ओके.
साईज पाच बाय सातमध्ये येतं आणि फक्त आत्ता सेलमध्ये सातशे रुपयाला शिवून जाईल.
हां हां. ओके.
त्याच्यामध्ये मोठा साईज येतो हा असा सहा बाय नऊमध्ये हॉलमध्ये
हॉलमध्ये घालायला.
हॉलमध्ये टाकू शकताय तुम्ही.
घालण्यासाठी. हे बघ,
हा सहा बाय नऊ साईज येईल.
अरे वा, छान.
हा सहा बाय नऊ आहे. आता सेलमध्ये फक्त
हॉलमध्ये घालायला वगैरे तर अगदी आयडियल आहे.
हो हो
बाराशे रुपयाला येईल.
हे पण तुम्हाला गिफ्ट द्यायला एकदम छान आहे.
बरोबर.
तर ही आमची एक्सक्लुझिव्ह काश्मीरी कार्पेट आहे.
अच्छा.
हे असं पाच बाय सात मध्ये येतं, एकदम ग्लेजवाला
बर.
ही काश्मीरी
खूप.
कार
कार्पेट आहे आणि अँटी स्किड आहे.
हो हो.
ही घसरत वगैरे अजिबात नाहीये.
ओके.
आपली नॉर्मल वेल्वेट कार्पेट आहे, त्याच्यापेक्षा वेगळं आहे हे.
ही वेगळं आहे,
वेगळं.
अच्छा. माझ्यासारख्या सामान्य गृहिणीला पडणारा प्रश्न म्हणजे ही साफ कशी करायची?
हे एक तर तुम्ही हाताने धुवू शकता किंवा मग फक्त ओलं फडकं घ्यायचं आणि ते त्याच्यावर पुसायचं, फक्त पुसून काढायचं, त्याला काही मेंटेनन्स लागत no maintenance carpet, basically
हम्म. फक्त पुसून काय, that's it. अरे म्हणजे no maintenance carpet, क्या बात आहे, मस्तच.
मेंटेनन्स फ्री कार्पेट आहे बेसिकली हे, याला काही मेंटेनन्स नाही लागत.
हम्म. ओके, खूपच छान.
आता माझ्याकडची जी स्पेशालिटी आहे की जे तुम्हाला पुण्यात कुठेही बघायला मिळणार नाही, ते मी तुम्हाला दाखवते.
हा,
हातमागावर विणलेली हँडमेड रेऑन सिल्कची दरी,
ओके.
मोठा साईज आहे, एकदम जाड आहे आणि घसरत वगैरे अजिबात.
आणि दिसायलाही अट्रॅक्टिव्ह आहे,
अट्रॅक्टिव्ह आहे, हॉलमध्ये टाकायला अगदी आयडियल आहे, गिफ्टिंगसाठी छान आहे, वास्तुशांत, लग्न असं आपल्याला गिफ्ट छान द्यायचं असेल एकच, त्याच्यासाठी अगदी आयडियल प्रॉडक्ट आहे.
खूपच छान. बरोबर. हा, आणि दणदणीत गिफ्ट द्यायचं असेल तर नक्की विचार करा. खूपच छान आहे, खूपच छान आहे.
हँडमेड. की आता बेड समोर टाकायचं आहे तुम्हाला, सपोज बेडरूम मधले ज्यांचे बेडरूम्स मोठे आहेत, बेड समोर टाकायचं आहे.
हा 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 बरोबर. हा, खूप छान डिझाईन आहे आणि आणि अट्रॅक्टिव्ह आहे.
हो,
हा असा छोटा चार बाय सहा मध्ये साईज येतो.
बर. ओके.
याला पण खरं ॲक्च्युली मेंटेनन्स काही नाही, ओल्या फडक्याने पुसायचं.
हो का?
हे धुता येत नाही, म्हणजे शक्यच नाही ना एवढं तुम्ही धुणार कुठे.
धुता येत नाही. हो, मशीनमध्ये शक्य नाही आहे. पण मला सांग, हे याच्यावरनं आपण हे फिरवू शकतो ना, व्हॅक्युम फिरवू शकतो ना?
व्हॅक्युम क्लीन व्हॅक्युम क्लीनच सांगतो आम्ही. इनफॅक्ट ज्यांना थोडा कमी मेंटेनन्स हवा आहे त्यांच्यासाठी मोठ्या कॉटन दरी सुद्धा आहेत, की लहान मुलं आहेत किंवा मग
हा, व्हॅक्युम क्लीन. हां हा हा
हे पण एकदम मोठं साईज.
डॉगी किंवा मांजर आहे की त्यांना याला काहीच मेंटेनन्स नाही करायला.
हा बरोबर. आणि मोठी आहे, वजनाला हलकी आहे आणि मला वाटतं ही पण तुम्हाला
मोठी आहे, हॉलमध्ये हळदी कुंकाला तुम्ही सपोज पाहुणे बोलवले, झोपायचे इव्हन असेल तरी सुद्धा, की ज्यांना पाठीचा त्रास आहे झोपायचं, ते सुद्धा आमच्याकडनं ह्या नेतात.
तरी सुद्धा घालू शकता. बरोबर बरोबर, खूपच छान. म्हणजे गिफ्टिंगचे थोडक्यात भरपूर व्हरायटी अवेलेबल आहे.
गिफ्टिंग बेसिकली भरपूर ऑप्शन आहे.
आत्ताच आपण भरपूर व्हरायटी बघितली. खूप छान मटेरियल आहे, हाताला लागणारे सॉफ्ट मटेरियल पण आहे आणि तसेच दरी, या दणदणीत दऱ्या पण आहेत. नक्की व्हिजिट करा हरी गणेश सानेंकडे. मस्त शॉपिंग झालेली आहे माझी यांच्या दुकानामध्ये. खूप छान व्हरायटी आहे, नक्की व्हिजिट करा. परत एकदा पत्ता तुम्हाला सांगते, हरी गणेश साने, रोहन कॉर्नर, शिवतीर्थनगरची जी कमान आहे तिथे पौड रोडला या आणि बघा तुमच्या डोळ्यांनी, खूप आवडेल तुम्हाला, मला खात्री आहे याची. चला तर मग परत नक्की भेटूया आपण. बाय.